सर्वांना बघा, पॅटचे मार्क आपल्याला भरायचे आहेत, तर ते या ठिकाणी आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची नोंद करायची आहे. कोणत्या प्रश्नात किती मार्क पडलेले आहेत, ते कशा पद्धतीने नोंदवायचे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. चला सुरुवात करूया व्हिडिओला. Chatbot आपल्याला ओपन करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण निपुण महाराष्ट्राचे मार्क भरले त्याच ठिकाणी आपल्याला परत जायचं आहे, PAT Maharashtra. ठीक आहे, PAT महाराष्ट्राला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला इथे बघा खाली चार डबे आहेत. या चार डब्याला जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक करून तुम्हाला होम मेनूला जायचं आहे. ठीक आहे, होम मेनूला गेल्याच्या नंतर तो म्हणतो की are you sure you want to the असं असं वगैरे, तुमची लॉस्ट वगैरे होऊ शकते. तर काय असं लॉस्ट होत नसते, तुम्ही डायरेक्ट येस म्हणा मित्रांनो. येस म्हटल्याच्या नंतर आता तुम्हाला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याला क्लिक करायचं आहे. आता नेमकं तुम्हाला कोणाला क्लिक करायचं आहे, तर पहिली दुसरीला क्लिक करायचं नाहीये, कारण PAT पहिली दुसरीला नाहीये, तर ते तिसरी पासून पुढे आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर पहिलीला क्लिक केलात तर या ठिकाणी बघा तुम्हाला I am sorry there are currently no assessment available for class 1. Class 1 साठी इथे काही उपलब्ध नाही असं ते म्हणेल. किंवा तुम्ही क्लास सेकंड म्हटलं तर इथे एकच ऑप्शन येईल बघा, हा literacy and numeracy assessment 3. ठीक आहे, म्हणजे हा निपुण महाराष्ट्राच्या तिसऱ्या टप्प्याचा नोंद या ठिकाणी करायची आहे. बरं, आपल्याला भरायचे आहेत पॅटचे मार्क. तर इथे बघा चार डब्यावर जा, होम मेनूला जा, इथे येस म्हणा. त्याच्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स याच्यामध्ये जाऊन क्लास 3. ठीक आहे, क्लास 3 ला गेल्याच्या नंतर इथे बघा first language, math, third language. इथे फर्स्ट लँग्वेज एक एक विषयाला तुम्हाला जायचं आहे. फर्स्ट लँग्वेजला जायचं, त्याच्यानंतर इथे सिलेक्ट रिस्पॉन्स याच्यामध्ये जाऊन फर्स्ट लँग्वेज मराठी. ठीक आहे, मराठीला क्लिक करून येस. तुम्हाला नोंदवायचे आहेत का मार्क, तर येस म्हणा. येस म्हटल्याच्या नंतर इथे सिलेक्ट रिस्पॉन्स याच्यामध्ये जाऊन हे सर्व विद्यार्थी पेंडिंग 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 दिसत आहेत. ओके, तर या ठिकाणी आपण एका विद्यार्थ्याला क्लिक करायचं, त्याच्यानंतर तो प्रेझेंट होता की अबसेंट होता हे तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तर प्रेझेंट होता तो. ठीक आहे, प्रेझेंट होता. आता सुरुवात झाली बघा, क्वेश्चन 1 ऑब्टेन मार्क. पहिला प्रश्न किती मार्क पडले त्याला, तर इथे 5 मार्क पडले, याच्यात सुद्धा 5 मार्क पडले. ठीक आहे, तिसऱ्या क्वेश्चन मध्ये किती मार्क पडले ते क्लिक करायचे, चौथ्या क्वेश्चन मध्ये किती मार्क पडले ते क्लिक करायचे. असं तुम्हाला क्लिक करत जायचंय, मार्क सगळे तुमच्याजवळ ते गुणांकन ठेवायचं. आता क्वेश्चन 7 साठी इथे मार्क दिसत नाहीयेत, तर तुम्हाला इथे सिलेक्ट रिस्पॉन्स मध्ये जाऊन इथे क्लिक करायचं. इथे समजा 5 मार्क आहे, इथे 4 मार्क आहेत. बरं, तुम्हाला वाटलं की मी चुकीचं भरलंय तर काही प्रॉब्लेम नाही, होम मेनूला जाऊन परत तुम्ही ते भरू शकता मित्रांनो. ठीक आहे, परत तुम्ही त्याच्यावर ओव्हरराईट करा, होऊन जाईल.
ठीक आहे, ओव्हरराईट केल्याच्या नंतर परत पाहिजे तसं तुमचं होऊन जाते. बघा, यशस्वी चे मार्क या ठिकाणी भरून झालेले आहेत. आता तुम्हाला वाटलं की माझे सगळे विद्यार्थी झालेले आहेत, किंवा तुम्ही इथे रेकॉर्ड परफॉर्मन्स मध्ये जाऊन इथे बघू शकता, इथे कम्प्लिटेड कम्प्लिटेड यायला पाहिजे. ठीक आहे, या शेवटच्या विद्यार्थ्याचा आता कम्प्लिटेड आलाय. आणि याचा आहे ना स्क्रीनशॉट पण घेऊन ठेवा मित्रांनो, कारण याच्यामध्ये सगळे स्टुडंट ID आहेत विद्यार्थ्यांचे, कधी पण तुम्हाला ते उपयोगी पडू शकतात. झालं, आता मला असं आपण समजूया की इथे सगळे विद्यार्थ्यांचे झाले, मला पुढचा विषय घ्यायचा आहे. तर परत इथे चार डब्यावर जायचं, होम मेनूला जायचं, येस म्हणायचं आणि रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सला जाऊन क्लास 3 आणि पुढचा विषय घ्यायचा, मॅथ घ्यायचा. मॅथ घेऊन इथे येस म्हणायचं आणि इथे सिलेक्ट रिस्पॉन्स त्या त्या विद्यार्थ्याचे तुम्ही इथे नोंदवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक इयत्तेचे प्रत्येक विषयासाठी होम मेनू मध्ये जाऊन तुम्ही हे मार्क भरू शकता. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कळलेला असेल. अशा पद्धतीने मार्क भरून घ्या मित्रांनो. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.